नमस्कार साहेब नाव सांगा आपलं मनोज काशीनाथ कांबळे बर कशा करता आलीत आपण मराठा सर्वोच्च सर्वेसाठी बर बर कुठे आहेत आपण कामाला महानगरपालिका ट्रेनिंग बर आपल्याला काही ट्रेनिंग झालेली का ट्रेनिंग झालेलं आहे पण आता माझं शिक्षण नसल्यामुळं मला आता जास्त याच्यातली माहिती नाही बर आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला त्याच्या पुणे पूर्ण अशी माहिती भरून घेतो बर हा तुमचा जोडीदार आहे का बर काय काय करतो तुम्ही ते तुम्हें आता काय माहिती, माहिती काय विचारताय तुम्ही या चार सर्वे मध्ये माहिती विचारतो नाव नंबर हां आधार कार्ड असो आधार कार्ड बर असे माहिती बर बाकीची माहिती की बाबा घर आहे का काय काम करतो काय व्यवसाय आता मला तर काही जास्त कळत नाही बर आपण पालिकेत काय म्हणून आहेत तुम्ही इलेक्ट्रिक मदतनीस इलेक्ट्रिक मदतनीस आणि या सर्व्हेची काही तुम्हाला ट्रेनिंग देण्यात आली का ट्रेनिंग आहे पण त्याच्यात आपल्याला एवढा अनुभव नाही शिक्षण पात्रता नसल्यामुळे बर तुम्हाला मोबाईल आता हे सगळा सर्व्हे जो आहे तो मोबाईल आहे तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का नाही हाताळत तुम्ही सर्वे कसा करणार मी हे सांगितलं बरं लहारी साहेबांना सांगितलं मला याच्यातलं काही जमत नाही मग सांगितलं आता ते नाही काही बघा कोणी कसं मग हे इतकी जबाबदारीचं काम आहे मराठ्यांचं सगळं आरक्षण याच्यावर अवलंबून आहे साहेब तुमच्या सर्व्हेवर जर अशा चुकीच्या पद्धतीने हा सर्व्हे झाला तर काय आम्हाला आरक्षण भेटणार आहे जे आमच्या हक्काचं आहे साहेब आता मला याच्यात लहान भावच नाही बरं ना शिक्षण शिक्षण हे मी पहिली पास